बांगलादेशी मुसलमानांचा मुद्दा, तर किरीट सोमय्या आज सिल्लोडमध्ये होता, तिथं काहीतरी 4000 बांगलादेशी मुसलमान सापडला आणि सैफ अली खानवर हल्ला करणारा सुद्धा बांगलादेशी आहे. एकीकडे भाजप अमित शहाचं सरकार आणि दुसरीकडे बांगलादेशांचा हा सगळा.
हे पहा, सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे. बांगलादेशच्या सीमेचं रक्षण भारतीय सेना करते, जी भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या अंडर काम करते. आज या सीमा ओलांडून जर लोक येत असतील आणि त्यातल्या त्यात मुंबईत सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा पोहोचत असेल, तर याला सरकार जबाबदार नाही का? किरीट सोमय्या यांनी सगळ्यात आधी आपल्या सरकारविरुद्ध ही भूमिका घेतली पाहिजे. सिल्लोडचे आमदार कोणाचे आहेत? तुमच्याच पक्षाला समर्थन करणारे आहेत. आणि माझं मत असं आहे, नुसतं सिल्लोड शोधू नये, त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या गल्ल्या वस्त्या शोधाव्यात, बांगलादेशी त्यांना बाहेर काढू. पण तुमचं सरकार असताना हे होतं कसं, हा एक प्रश्न आहे ना. याचा अर्थ सरकार सक्षमतेनं काम करत नाही.
तर दादा, सैफ अली खानच्या ह्याच्यामध्ये पोलीस अजूनही ठामपणे सांगतायत की चोरीसाठीचा चोर सुटला होता, पण करीना कपूरने स्पष्ट केलं की हा हल्ला चोरीसाठी नाही. पोलीस तो चोरीचा
मला वाटतं तपास चालू आहे. अजून काही काही गोष्टी याच्यातून समोर येतील, ज्या कानावर येत आहेत त्या पूर्णपणे ऑफिशियली आल्याशिवाय बोलणं योग्य होणार
हल्लेखोर बांगलादेशीच आहे.
असं म्हणतात. पण आता बांगलादेशीचा सैफ अली खानचा तसा काय संबंध आहे?
दादा, जेव्हा आपण महायुतीने जे.